शहरातील नाथनगर येथील राहत्या घरात प्रसिद्ध व्यापाऱ्याने स्वतःवर गोळी झाडल्याची धक्कादायक घटना आली समोर. छत्रपती संभाजीनगर उपचारासाठी दाखल. जालन्यातील प्रसिद्ध व्यापारी अल्केश बगडिया यांनी स्वतःवर बंदुकीची गोळी झाडल्याची खळबळजनक घटना आज दिनांक चोवीस मंगळवार रोजी सकाळी नऊ वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. अल्केश बगडिया असे व्यापाऱ्याचे नाव असून त्यांनी आपल्या जालना शहरातील नाथनगर येथील राहत्या घरात स्वतःवर गोळी झाडल्याची प्राथमिक माहिती मिळाली. अल्केश बगडिया वय पंचेचाळीस ते पन्नास वर्षे यांना नातेवाईकांनी तातडीने छत्रपती संभाजीनगर येथे हलवले असून खाजगी रुग्णालयामध्ये त्यांचे उपचार चालू असल्याची माहिती नातेवाईकांच्या वतीने कळवण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच डीवायएसपी अनंत कुलकर्णी, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि डीबी पथकाने घटनास्थळी धाव घेतली. स्वतःवर गोळी झाडण्याचे कारण अद्यापपर्यंत अस्पष्ट असून पोलीस तपासात ते निष्पन्न होईल.